नमस्कार. माय PCMCच्या होय मी रिंगणात या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत लखनदादा मोरे. त्यांचा स्टार लाईट्स नावाचा स्वतःचा व्यवसाय आहे. ते रिंगणात का आलेत, कशासाठी आलेत, राजकारणात येण्यामागे त्यांची भूमिका काय आहे, हे सगळं आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार, मी लखन मोरे, प्रभाग क्रमांक 19 ड, सर्वसाधारण पुरुष, पुस्तक या चिन्हावरून लढत आहे. सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र, राम राम, जय झुलेलाल. बोला.
तुमचं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुमचा स्वतःचा व्यवसाय असं मी सुरुवातीला सांगितलं, पण दादा तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, तुमच्या घरी कोण कोण असतं, हे जरा आम्हाला सांगा ना.
हं. ॲक्चुअली माझ्या फॅमिलीमध्ये आता सध्या आई-वडील एक रिसेंटली 2 वर्षापूर्वीच पासआउट झालेत. पण मिसेज आहे, माझा मुलगा आहे, भाऊ वहिनी आहेत, त्यांचे 2 मुलं आहेत.
हं, हं. बरं. हां, हां.
तर असं एक आमची एक जॉईंट फॅमिली आहे सध्या.
बरं. मुलगा काय करतो?
माझा मुलगा आता फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे. तर तो आता शिक्षणात चालू आहे त्याचं.
हं, हं, हं. चालू आहे, चालू आहे.
हो.
ओके.
तर
आणि तुमचा व्यवसाय तुम्ही स्टार लाईट्स असं सांगितलं, तर त्या व्यवसायामध्ये काय काय म्हणजे काय काय समावेश आहे?
आम्ही सर्व प्रकारचे लाईट्स म्हणजे सप्लाय करतो. काही म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग पण करतो, जसे की ग्लास वगैरे, मोठे-मोठे शँडेलियर्स जे असतात ते सर्व क्लायंट्सला आपण सप्लाय करतो.
हं, हं. बरं. हं. बरं.
बिल्डर्स असो या कोणते मॉल्स असो, या सर्व गोष्टींना आपण लाईट्स आपण सप्लाय करतोय.
हं, हं, हं. बरं, बरं, बरं. म्हणजे आम्ही जेव्हा मॉलमध्ये जातो किंवा हॉटेलमध्ये जातो, तेव्हा जी जी प्रकाश योजना असते ती सगळी तुमची असते.
हां. तर हो, आपण सप्लाय करतो ते सर्व.
बरं. आणि हा व्यवसाय किती वर्ष करताय?
गेल्या 5 वर्षापासून मी सध्या हा व्यवसाय करतो. पण त्याच्या आधी मी एक 15 वर्ष त्याचा अनुभव घेतला.
हं. बरं.
एक पिंपरीमध्ये एक लाईटचं एक शोरूम होतं. तिथे एक 10-15 वर्ष मी तिथे जॉब केलेला आहे.
हं. हं, हं, हं.
हं.
त्या जॉबचे काही अनुभव?
खूप जास्त अनुभव.
हां.
स्टार्टिंगला मी सुरुवात जेव्हा केली त्यावेळेस एक साधारण मला त्यावेळेस 2,000 ते 2,500 रुपये मासिक वेतन मिळत होतं.
हां, हां. हं, हं.
तर त्यापासून संघर्ष करत करत एक नॉर्मली 20-25 हजारावर मी नोकरी सोडली आणि त्यानंतर एक छोटासा व्यवसाय चालू केला, त्यालाच आता पुढे वाढवत आहे.
बरं. बरं. असं का वाटलं की मी व्यवसाय माझा माझा करावा? नोकरी करत राहिला असतात तर काय हरकत होती?
ॲक्चुअली नोकरी जर करत बसलो असतो तर लाईफमध्ये म्हणजे कधीही ग्रो नसतो करू शकलो किंवा माझी जी पिढी आहे ती पण अशीच नोकरीच करत बसली असती.
हं, हं. बरोबर.
आणि आज काल म्हणजे खूप अशा योजना आलेल्या आहेत की आपण महाराष्ट्रीयन लोकांनी काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे आणि महाराष्ट्रीयन लोकं पण व्यवसाय करू शकतात ह्या दृष्टिकोनातून आता मी पुढे चाललो आहे.
हं. बरोबर आहे. हं. नक्कीच. कारण नोकरी केली की लिमिटेड गोष्टी होतात. व्यवसायामध्ये आपलं स्वतःचं काहीतरी दाखवता येतं किंवा कष्ट केले तर आपल्याला यशही मिळतं.
Yes. Normally सर्व लोकं आता मारवाडी, गुजराती, सिंधी हेच फक्त व्यवसाय करतात. पण आपले जे लोकं आहेत ते व्यवसायामध्ये पडतच नाहीत.
हो. हं.
तर काही अशा गोष्टी मी पाहिल्या, की आपण जर व्यवसाय केला तर आपण पण खूप चांगल्या प्रमाणात पुढे जाऊ शकतो.
हं, हं.
त्यासाठी मी आता तो प्रयत्न करत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण पुढील 4-5 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीत अजून आपला व्यवसाय डेव्हलप पण करूयात.
करता. हं, हं. आणि एखादा अनुभव सांगा ना तुमच्या या प्रकाश योजना, कारण हा व्यवसायच खूप वेगळा आहे. म्हणजे नॉर्मली फर्निचर किंवा इतर गोष्टींचे आपण व्यावसायिक बघितलेत, पण इथला एखादा असा अनुभव की क्लायंट खूप खुश झाला किंवा कुणी छान कॉम्प्लिमेंट दिली, असा काही अनुभव?
हं. असे खूप सारे अनुभव आहेत. जसं की रिसेंटली आता एक बिल्डर्स आहेत. त्या बिल्डर्सचं आता मी तुम्हाला नाव नाही सांगेल.
हं.
पण त्यांच्या एक लॉबीमध्ये ते सर्व पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये, इव्हन दिल्लीमध्ये पण त्यांनी एक शँडेलियर सर्च केला आणि त्याचे मला त्यांनी सॅम्पल्स आणून दिले, की असं-असं मला शँडेलियर तुम्ही मला बनवून देऊ शकता का?
हं, हं. हं.
तर माझं जे स्पेशलायझेशन आहे ना, ते कस्टमायझेशन शँडेलियर आहे.
हं, हं. बरं, बरं.
तर सर्व प्रकारचे झुमर्स आपण कस्टमाइज करतो ॲज पर क्लायंट रिक्वायरमेंट.
हां. बरं.
जसं क्लायंट डिझाईन देणार त्याप्रमाणे आपण सर्व झुमर्स तयार करून देतो. तर त्यांनी मला एक सॅम्पल्स दिले, की असे-असे तुम्ही मला सॅम्पल्स प्रोव्हाईड करा.
हं, हं, हं. हं.
जर तुमचं सॅम्पल्स मला ओके वाटलं तर मी तुम्हाला ती ऑर्डर देतो.
हं. हं, हं.
तर मी ते सॅम्पल्स दिल्लीमध्ये मी आणि माझा एक सहकारी मित्र आहे, दोघांनी मिळून एक छोटीशी फॅक्टरी टाकलेली आहे ग्लासची.
हं. हं.
तर आम्ही ग्लास मॅन्युफॅक्चर करतो.
बरं.
तर ते ग्लास आम्ही आणून त्यांना सॅम्पल्स दिले.
बरं. हं, हं.
तर मग देवाच्या कृपेने ते पास झाले आणि खूप चांगल्या पद्धतीत त्यांचं शँडेलियर एवढं प्रीमियम लेव्हलचं बनवलं आहे आपण, की त्याच्या रेफरन्सने आपल्याला कंटिन्यू खूप चांगले वर्किंग मिळाले.
हं. हं. हं.
तर खूप चांगला प्रतिसाद येतोय आता सध्या कस्टमायझेशन शँडेलियरमध्ये.
हं, हं. वाह, वाह! हं, हं. म्हणजे चांगल्या-चांगल्या हॉटेल्समध्ये, मॉल्समध्ये तुमचे हे सगळे लाईट्स वापरले जातात.
हो, हो. सप्लाय सप्लाय करतो आपण, वापरले गेलेत.
वाह, वाह!
येस.
खूपच छान. तुमच्या आवडी-निवडी काय आहेत? कारण कसं असतं, माणूस शिक्षण घेऊन नोकरी व्यवसायामध्ये पडला, की आपले छंद खूप बाजूला पडतात. तर तुमचे छंद काय आहेत?
माझा आवडता छंद तसं म्हणायला गेलं तर मला समाजसेवा करायला खूप आवडतं.
वाह! हां, हां.
बाकी आवडता छंद तसं मी मूव्हीज वगैरे पण बघतो, पण सर्वात जास्त मला समाजसेवा खूप आवडते.
हं. हं.
छोट्या-छोट्या मुलांचं जेवढे पण ते ज्येष्ठ नागरिकांचं त्यांचं देखभाल करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आवडतं मला.
हां, ज्येष्ठ नागरिकांना. हं. बरं, बरं. वाह, वाह! खूप छान. आता तुम्ही म्हणालात, की हे गोष्टी तुम्हाला आवडतात, समाजसेवा आवडते.
राइट.
मग समाजसेवा आवडते म्हणून राजकारणात यायचंय का तुम्हाला?
समाजसेवा आवडते म्हणून राजकारणात यायचं हा पण एक मुद्दा आहे आणि अजून एक मेन महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
ॲक्चुअली मी लहानपणापासून खूप दगदगीचं जीवन पाहिलेलं आहे.
हं, हं.
खूप म्हणजे संघर्ष पाहिलेला आहे मी माझ्या लाईफमध्ये.
हं.
तर जिथे मी ज्या एरियामध्ये मी राहत होतो, म्हणजे आता पण मी तिथेच राहतो आहे, तर त्या एरियामध्ये एवढं म्हणजे आमचा जो एरिया तो पूर्ण स्लम एरिया आहे.
हं.
त्या एरियामध्ये कोणीही आतापर्यंत जेवढे पण आमचे जुने पुढारी होते त्यांनी अशी कोणती योजना नाही आणली की त्याच्यामधून आम्ही काही वेगळं आमच्यासाठी काही वेगळं होईल. जसं की आता प्रत्येक वार्षिक पावसाळ्यामध्ये थोडा जरी पाणी आलं तर आमच्या पूर्ण घरांमध्ये ते पाणी येतं आणि आम्हाला कमरेपर्यंत पाण्यामध्ये तिथेच राहावं लागतं.
बरोबर. हो. बापरे!
काही काही लोकांना रोडावर झोपावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी मेन राजकारणामध्ये यायचा विचार केलेला आहे.
हं. हं, हं.
अजून आता तुम्ही एक भाग जर बघायला गेले तर पिंपरी चिंचवडमध्ये बौद्धनगर, भाटनगर, रमाबाई नगर, आंबेडकर कॉलनी किंवा इवन ते धोबी घाटपर्यंत इथून सर्व ठिकाणी थोडं जरी पाणी पावसाळ्यामध्ये आलं तर पूर्ण भाग, पूर्ण झोपडपट्टी पाण्यामध्ये होऊन जाते.
हं, हं. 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 जलमय होऊन जातं सगळं.
राईट.
हं.
तर हेच दुसऱ्या एरियामध्ये जर बघायचं गेलं, जसं की आता पिंपळे सौदागर एरिया आहे, तर तिथे पण नदी आहे.
हं.
पण त्या एरियामध्ये असं एक कंपाऊंड त्यांनी तयार केलेलं आहे त्यावेळेस त्यांच्या पुढाऱ्यांनी, तर जेणेकरून त्यांच्या इथे पाणी त्या प्रमाणात येत नाही.
हं. हां, हां, हां. बरोबर.
तर तेच आपल्या इथलच्या पुढाऱ्यांनी जर आतापर्यंत जर केलं असतं तर एवढ्या नागरिकांना त्रासदायक जीवन जगण्याची गरज नसती पडली.
हं.
तर ह्या कारणांमुळे मला असं वाटतं की आपण राजकारणामध्ये आलं पाहिजे.
बरोबर.
आपण जर आपल्या लोकांसाठी जर आपला माणूस असेल तर 100% त्यांनी त्या वेदना जाणलेल्या असतात, वेदना सहन केलेल्या असतात.
हं. खरं आहे.
तर मला असं वाटतं की त्या वेदनेतून सगळ्यांचं भलं होईल आणि आपण आपल्या माणसासाठी जर थोडंसं सर्वांनी मिळून जर सहकार्य केलं तर आपण नक्कीच काहीतरी नवीन परिवर्तन घडवूया.
हं. खूप छान. तुमचे विचार खूप छान आहेत आणि आता तुम्ही म्हणालात ते 100% बरोबर आहे. जो माणूस त्यातनं गेलेला असतो ना,
खूप खूप दगदगीचं जीवन पाहिलं मॅम.
त्यालाच हे सगळं माहिती असतं.
राईट, एक्झॅक्टली.
आणि ही जी दरी आहे की काही ठिकाणी खूप उत्तम रस्ते, उत्तम व्यवस्था आणि काही ठिकाणी तुम्ही म्हणताय असं रोजचं जीवन जगणं सुद्धा कठीण आहे.
राईट.
तर अजून अशा कोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात की ज्या सामान्य नागरिकांना भेडसावतायत?
आता सामान्य नागरिकांना भिडणाऱ्या गोष्टी मला जास्त तर मी ह्याच्यावर अभ्यास केलेला नाही आहे. पण मला जेवढं माहिती मी त्याच्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सांगू शकतो की सामान्य नागरिकाला होणाऱ्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, मी जास्त तर म्हणजे गरीब कुटुंबाच्या लोकांबद्दल थोडंसं बोलतो आहे.
हं.
Because कारण की त्यांना काही अशा यंत्रणा नसतात की कोणते असे साधन नसतात की त्यांची उपाययोजना किंवा काही आता छोटंसं नॉर्मली एखाद्या व्यक्तीला एखादा आजार झाला तर त्याला त्या गोष्टीतून सावरण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो हे मला स्वतः माहिती आहे.
हं. हं. हं.
मी खूप जवळून पाहिलेलं आहे. तर त्यांना हॉस्पिटलची बिलं क्लिअर करण्यासाठी नसतात, त्याच्यामुळे त्यांचे लोकं लिटरली म्हणजे ते दगावतात लाईफमधून.
हं. दगावतात. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण एक असं काहीतरी प्रशासन आणायचा प्रयत्न करतो आहे की हॉस्पिटल सगळ्या गोष्टी जवळच असल्या पाहिजेत आणि लहान मुलांना पण खूप म्हणजे त्रास होतो शाळेसाठी, तर त्यांच्या शाळेसाठी पण काहीतरी करायचं.
हं. हं, हं. हं, हं. केलं पाहिजे.
काही काही लहान मुलं तर मी स्वतः पाहतो की सकाळी त्यांना टिफिन नसतो जेवण्यासाठी.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे आपण शाळेमध्येच एक जेवण वगैरे काही प्रोव्हाईड करायचं विचार करतोय.
हं, हं.
तर त्या कारणामुळे मला असं वाटतं की आपण राजकारणामध्ये आलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. आता होय मी रिंगणात अशी आपली सिरीज आहे.
हं. ओके.
तर तुम्ही रिंगणात आहात हे आता लोकांना कळलेलं आहे.
Yes, definitely.
तुमचा प्रभाग कोणता आणि तुमचं चिन्ह कोणतं आहे?
ॲक्चुअली मी माझा प्रभाग जो आहे तो 19 सर्वसाधारण डमध्ये माझं चिन्ह आहे पुस्तक.
बर.
हां, पुस्तक ह्या चिन्हावर मी अपक्षमध्ये लढत आहे.
बर.
हां.
पुस्तकच का बरं चिन्ह?
पुस्तक घेण्याचं कारण की मी एक छोटीशी एक टॅगलाईन लिहिली आहे त्याच्यावरती, ज्याच्या हाती शिवशाहू फुलेंचं पुस्तक, तोच देणार विकासासाठी दस्तक.
हां, हां. वा.
तर आपण विकास घडवणार आहोत, त्याच्यासाठी मला असं वाटतंय की आपण हे पुस्तक निवडले.
हं. खूप छान, हे चिन्ह एकदम वेगळं आहे आणि आता खरं तर पुस्तकाचीच गरज आहे.
हं.
म्हणजे ज्ञान संपादन केलं तरच तुम्ही पुढे काहीतरी करू शकाल.
सर राईट.
खूप छान चिन्ह आहे हे. आता मला तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की तुमचा जो प्रभाग आहे त्यामध्ये काय समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या डोक्यात काय योजना आहेत?
हं. जसं की मला तुम्हाला सांगायचं मॅम, आमच्या पूर्ण एरियामध्ये जसं की बौद्धनगर, भाटनगर, आनंदनगर, उद्योगनगर, खूप ठिकाणी असं 60-70% झोपडपट्टी एरिया आहे. तर ते झोपडपट्टी एरिया पुनर्वसन करण्याचं काम सर्वात आधी करण्याचा प्रयत्न करीन. सर्वांना एक फ्लॅट, एक घर देण्याचा प्रयत्न करीन आणि सर्वांनी आपल्या स्वतःच्या पक्क्या घरामध्ये राहावं, हीच माझी सर्वात पहिली भूमिका असेल. तर SRAच्या माध्यमातून, प्रकल्पाच्या माध्यमातून, महानगरपालिकेमधून निधी घेऊन लवकरात लवकर SRAमध्ये एक फ्लॅटची स्कीम करून देऊ. जसं की आता मी तुम्हाला बोललो की आमच्या इथे प्रत्येक वर्षी जो प्रॉब्लेम होतो तो पुराचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतो.
हं.
दुसरा, लहान मुलांसाठी एक शाळेमध्ये सर्व सुविधा असल्या पाहिजे, त्या त्या गोष्टीचा एक प्रॉब्लेम आहे.
हं. पण शाळांमध्ये आहेच आहे ना खिचडी वाटप वगैरे?
काही शाळांमध्ये भेटतात मॅडम, मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे.
हां.
काही शाळांमध्ये नाही भेटत आहे खिचडी वाटप वगैरे.
बरं.
तर खूप असे म्हणजे गरीब परिवार आहेत, त्यांना काही घरामध्ये जेवण्यासाठी पण नसतं. तर ते त्यांच्या मुलांना शाळा शिकवणं बंद करतात आणि ते मग दुसऱ्या वेला जातात.
हं, हं, हं.
मुलं काही वाईट मार्गावर जातात.
खरं आहे.
ते मुलं वाईट मार्गावर न जावं त्यासाठी आपण त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देणार आहोत.
हं. हं.
आणि मी जर देवाच्या कृपेने, जनतेच्या आशीर्वादाने जर निवडून आलो तर प्रभागामध्ये प्रत्येक महिन्याला एक वॉर्ड मीटिंग ठेवणार सर्व नागरिकांसाठी आणि सर्व नागरिकांचे जे पण प्रश्न असतील त्यांनी मला एंड टू एंड समोरासमोर विचारले पाहिजे आणि मी त्यांच्यासाठी कधीही अर्ध्या रात्रीला पण उपलब्ध असेल आणि त्यावेळेस त्यांचे सर्व प्रॉब्लेम्स मी तिथे जागेवर सॉल्व्ह करून देईल.
हं. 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 लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमच्या मनात खूप योजना आहेत, पण महिलांसाठी काही योजना आहेत का डोक्यात?
हो, नक्कीच माझ्या डोक्यामध्ये महिलांसाठी खूप साऱ्या योजना आहेत. जसं की आता जे विधवा महिला असतात त्यांच्यासाठी सरकारमान्य काही योजना असतात, ते त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करीन.
हं. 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 हं, हं.
तर त्याच्यापासून खूप अशा महिला वंचित असतात, त्यांना आयडिया नसते, ह्याच्याबद्दल माहिती नसते की आपल्याला नागरी सुविधा केंद्रामधून त्यांना एक निधी मिळतो.
हो. हं.
तर त्या निधी बद्दल त्यांना माहिती नसतं.
हं, हं.
तर त्यांचे मिस्टर, हसबंड, पती गेल्यावर त्यांना एक वेतन मिळवून देण्याचा प्रयत्न आपण करूयात.
हं. हं, हं.
आणि महिलांसाठी स्वरोजगार, घरामध्येच घरगुती काम, शिवण यंत्र वगैरे अशा गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करीन.
हं, हं. नक्कीच. म्हणजे ज्या योजना आहेत सरकारच्या त्या माहिती नाही आहेत लोकांना.
हां. खूप साऱ्या योजना आहेत.
हां.
जसं की आता काही महिला लाडकी बहीण योजनापासून वंचित आहेत. त्यांचं पण मी सर्व गोष्टींचं
हो. बरोबर आहे.
करून देईल.
कारण ती कागदपत्रांची पूर्तता हे सगळं माहिती नसतं लोकांना.
राईट. राईट.
आणि स्वयंरोजगाराचं खूप चांगलं तुम्ही दादा सांगितलंत, कारण दुसरीकडे नोकरी करण्यापेक्षा आपल्याच घरात काहीतरी व्यवसाय करून ती तिचं आणि तिच्या कुटुंबाचं पोट भरू शकते.
यामध्ये परत आपले तरुण पिढी, त्यांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
हं.
कारण की त्यांना रोजगार नसल्यामुळे ते चुकीच्या वळणावर जातात आहे.
हं. खरंय, खरंय.
तर त्यांना रोजगार जर मिळाला तर ते चुकीच्या वेळेला नाही जाणार आणि ते सरळ रस्त्याने जातील.
हो, हो. बरोबर आहे.
तर ते पण एक करून देण्याचा प्रयत्न करीन.
वाह! तुम्ही हे जे बोलताय ना, त्यातनं तुमची तळमळ कळतीये. पण मला हे जाणून घ्यायचंय की तुमचं आवडतं राजकीय नेतृत्व कोणतं आहे? म्हणजे आपण कुणाकडे तरी बघून शिकत असतो किंवा तसं बनावं असं वाटत असतं. तर तुमचा आवडता राजकीय नेता कोणता आहे?
राजकीय नेता पाहिलं तर तसे खूप सारे आहेत.
हां.
सर्वांकडे बघून मी खूप काही शिकलो. जे चांगल्या गोष्टी असतात त्या शिकायच्याच असतात.
हं.
पण त्यातली त्यात मला एक विलासराव देशमुखांचं जे व्यक्तिमत्व आहे ते खूप आवडत होतं.
हं, हं.
म्हणजे राजकीय नेते मला सर्वच आवडतात. असं नाही की मला कोणता राजकीय नेता स्पेशली आवडतो.
हां.
पण त्यातली त्यात विलासराव देशमुखांचं नेतृत्व मला खूप आवडत होतं.
हं, हं. हं, हं. म्हणजे लोकाभिमुख आहेत किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्याकडे त्यांचा कल आहे असं.
हां, राईट. खूप जास्त प्रमाणात त्यांचं लोकांकडे प्रश्न कडे कल होता आणि खूप त्यांनी प्रश्न सोडवले आहेत आणि सर्व जनतेच्या मनामध्ये घर करून बसणाऱ्या.
हं, हं. हं, हं, हं.
आता मी पुण्यामध्ये बसून मी लातूरच्या नेत्याचं कौतुक करतोय, म्हणजे काहीतरी त्यांनी केलंच असेल जनतेसाठी.
हं. हो. नक्कीच, नक्कीच.
आणि त्यांची जी प्रेझेंटेशन होतं, समोरच्या व्यक्तींना जे बोलण्याची पद्धत होती किंवा सर्व लोकांशी जे कम्युनिकेट करत होते, ते मला गोष्टी खूप त्यांच्या आवडत होत्या.
हं. हं, हं. हं, हं. नक्कीच. आणि या सगळ्यासाठी खूप अभ्यास गरजेचा असतो.
राईट.
नुसता पुस्तकी अभ्यास नाही तर लोकांचाही अभ्यास गरजेचा असतो.
राईट.
तर लोकांमध्ये काय वातावरण आहे? तुमच्या आजूबाजूला काय वातावरण आहे? तुम्ही उभे राहताय, तुम्ही रिंगणात आहात, तुमच्या घरात काय वातावरण आहे?
आमच्या घरामध्ये जास्त तर काय त्यांना अपेक्षा नाही आहे की हे काय होईल, पण त्यांना असं वाटतंय की हे काहीतरी करून दाखवतील.
हं. हं, हं.
बाकी आजूबाजूला वातावरण तर सगळीकडे चालूच आहे, पण त्यातली त्यात मला असं वाटतंय जर जनतेने साथ दिला तर आपण नक्कीच काहीतरी त्यांच्यासाठी करू शकतो आणि होऊ शकतं, मला असं वाटतंय.
हं. हं. हं, हं.
आतून असे फिलिंग्स येतात आहे की आपण काहीतरी होऊ.
नक्कीच, नक्कीच. हां. हो. आता रिंगणात आहात, तर काय काय तयारी केली आहे विजयी होण्यासाठी?
100%. विजय होण्यासाठी सर्व लोकांशी संपर्क साधतोय आता सध्या.
हं, हं.
सर्व म्हणजे वैयक्तिक सर्व कुटुंबाशी जाऊन त्यांना भेट देतोय आणि सर्वांचे हात जोडून त्यांना जस्ट रिक्वेस्ट करतोय की तुम्ही तुमच्या माणसाला निवडून आणण्याचा प्रयत्न करा.
हं, हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
राईट.
तुम्ही त्यांच्यातलाच माणूस आहात म्हणून ते नक्कीच तुम्हाला निवडून देतील आणि ही जे विकासाचं दस्तक जी काय तुम्हाला जाणवते तुमच्या आतनं, ती नक्कीच समाजापर्यंत पोहोचेल असं वाटतं. तुम्हाला तुमच्या पुढच्या सगळ्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही रिंगणात आहात आणि तुम्ही विजयी व्हाल असंही आम्हाला वाटतं. तर तुम्ही स्टुडिओत आलात, खूप मनमोकळेपणाने गप्पा मारलात, त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. असं.
नमस्कार, मी तुमचं लखन अशोक मोरे, प्रभाग क्रमांक 19 ड सर्वसाधारण गटामधून पुस्तक या चिन्हावरून लढत आहे. तर आपण सर्वांनी जर मला थोडंसं सहकार्य केलं आणि आपल्या मतांचा आशीर्वाद जर मला दिला तर आपल्या प्रभागामधले सर्व प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि सोडवेलच. जसं की आता आपल्या पूर्ण बी ब्लॉक सेक्टरमध्ये पण काही ठिकाणी खूप साऱ्या छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्स होतात, तिथे मीटरचे लाईट्सचे प्रॉब्लेम्स आहेत, ते सर्व मी तात्कालीन सोडवण्याचा प्रयत्न करेन. कृपया करून आपण तुमचा मतांचा आशीर्वाद द्यावं हीच नम्र विनंती.